सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनानिमित्त अभिवादन करण्यात आलं.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनानिमित्त सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथील त्यांच्या पुतळ्यास आणि काउन्सिल हॉल येथील महापौर कार्यालयातील प्रतिमेस पालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर बुधवार पेठेतील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्थिविहार इथं अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. या प्रसंगी उपायुक्त आशिष लोकरे, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, सहाय्यक आयुक्त ज्योती भगत पाटील, नगर अभियंता सारिका अकुलवार, कामगार कल्याण व जनसंपर्क अधिकारी विठ्ठल कस्तुरे, मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार, श्रीनिवास रामगल, मध्यवर्ती जयंती उत्सव मंडळाचे नागेश रणखांबे, प्राध्यापक संघमित्रा चौधरी, व्यंकटेश भंडारे, अमोल धेंडे, अनिल सोनकांबळे, शशी कांबळे, अरुण भालेराव, शिवम सोनकांबळे, बापू सदाफुले यांची उपस्थिती होती.